जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या 3 वर्षांपासून 9 रुपये 66 पैसे चौरस फूट याप्रमाणे वार्षिक जाहिरात दर आकारला जातोय. यामध्ये नियमाप्रमाणे 3 वर्षात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाही. यामुळे आता पुढील 3 वर्षांसाठी या करामध्ये 10 टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय महापालिकेच्या कर संकलन विभागाकडून घेण्यात आला आहे. जाहिरात करामध्ये 10% वाढ करण्याचा प्रस्ताव आचारसंहिता संपल्यानंतर महासभेमध्ये ठेवला जाणार असल्याचं संबंधित विभागाकडून सांगण्यात आलंय. शहरामध्ये इलेक्ट्रिक पोल्सवरील लहान जाहिराती, बांधकाम प्रोजेक्ट्स, वाढदिवसाच्या शुभेच्छा, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक जाहिराती यांसह विविध जाहिरातींचे फलक लावले जातात. त्यावर महापालिकेच्या कर संकलन विभागाकडून कर आकारला जातो. मात्र गेल्या 3 वर्षांपासून जाहिरात करामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आली नव्हती. यामुळे आता नियमानुसार यात 10% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे महापालिकेच्या आर्थिक उत्पन्नामध्ये भर पडणार असून वार्षिक 80 लाख रुपयांचं उत्पन्न यामुळे आता 1 कोटी रुपयांच्या वर जाऊन पोहोचणार आहे. जाहिरात परवाना आणि कर संकलन याचा महापालिकेच्या उत्पन्नामध्ये सिंहाचा वाटा असतो. दरवर्षी 300 ते 400 कोटी रुपयांचं उत्पन्न कर संकलन आणि जाहिरात परवान्यामधून मनपाला मिळत असते. गेल्या वर्षी जाहिरात परवाना शुल्कामध्ये 4 पटीनं वाढ करण्यात आली होती. यामुळे महापालिकेच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झाल्यानं आता त्यापाठोपाठ जाहिरात करामध्ये देखील वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर याबाबत महासभेवर प्रस्ताव ठेवण्यात येणार असून नियमानुसार 3 वर्षांनंतर ही वाढ केली जाणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.